जीवन जगत असताना हरले तरी लढायची प्रेरणा देतात मला माझे स्वामी. चालताना पडले तरी उठून चालायची हिंमत देतात मला माझे स्वामी. आणि मी कितीही थकले तरी मला अंतरात्म्यातून एक शक्ती आणि एक स्फूर्ती देतात ते मला माझे स्वामी. आणि इथं सकाळी सकाळी मला आस्थाना मला इथं फुलं तोडण्यासाठी मदत करत आहे. आस्थाला फुलं तोडायला कधी कधी खूप छान वाटतं, तोडून देत असते ती मला फुलं. आणि मग त्यानंतर मी इथं सकाळचं लगेच झाडून वगैरे घेतलं. बाहेरचं झाडून झालं की पाणी वगैरे मारून घेतलं. आणि मला मनापासून आवडीचा छंद म्हणलं तर माझी रांगोळी, आणि ती कधीही न चुकता मी बाहेर रांगोळी काढते. छोटी का होईना दारामध्ये मला रांगोळी काढावीशी वाटते. आणि एक दिवस ही रांगोळी नाही काढली तर मला एकदम असं मन माझं एकदम उदास वाटतं, असं प्रसन्न वाटत नाही आपलं दार आपल्याला.
श्री स्वामी समर्थ. हाय, हॅलो, नमस्कार. मी पल्लवी, तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे Mrs. Pallavi ब्लॉगमध्ये. आणि स्वामींच्या कृपेने तुम्हाला आजचा दिवस हा खूप छान आणि आनंदाचा आणि मजेचा जावं हीच सदिच्छा. तर आता मी सकाळचे बरंच काही उरकून घेतलेले आहे. कपडे वगैरे धुतलेले आहेत. कपडे आज खूप पडले होते धुवायला. मुलींची युनिफॉर्म वगैरे मी शनिवारच्या दिवशीच धुवत असते आणि दुसऱ्या दिवशी रविवारच्या दिवशी ना त्यांचे डोके वगैरे धुवायचे असतात, मला केस धुवायचे असतात, त्याच्यामुळं का मी शनिवारीच माझे काम हे उरकून घेत असते अर्ध्याच्यावर. मग आता श्रावणी आणि आस्था आलेली आहेत शाळेतून, पाहूया काय करता येते आता. श्रावणी, आस्था, काय चाललंय तुमचं?
काही नाही, मी आज आज सोबत खेळत आहे थोडीशी.
हां, आस्थाची टेडी ह्याच्यासोबत खेळत आहे का?
हा.
हां. श्रावणी, आज मी आता भाकरी बनवलेली आहे, तू भाकरी खातीस का स्वयंपाकात जेव्हा जेवायला?
नाही. मला पण आवडत नाही, तिला पण आवडत नाही.
अगं भाकरी पण नाही श्रावणी, भाकरी खूप चांगली असते ग शरीराला, आपल्या पौष्टिक असते भाकरी.
अगं पण हा, काल खाल्ली होती आपण.
खाल्ली होती ना आपण.
ठीक आहे, मग आता आपल्या काय एकदम मऊ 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 असे साध्या पोळ्या आहेत, त्याचा रात्रीच्या पोळ्या आहेत, त्याचा चुरमा बनवायचा.
हम्म. हा हा.
तुला आवडते चुरमा ना?
हो.
हां, चला तर मग आता मुलींसाठी मी आता चुरमा बनवणार आहे.
आणि मी इथं चपातीचा चुरमा बनवण्यासाठी इथं मी किचनमध्ये आले. आणि हा चुरमा जो आहे तो आम्हाला सर्वांना खूप आवडतो. एकदम मऊ मऊ छान अशा साध्या पोळ्या होत्या माझ्या रात्रीच्या. त्याला मी थोडंसं मिक्सरमध्ये ओबडधोबड थोडंसं वाटून घेतलं. आणि त्यासाठीचं साहित्य म्हणलं तर इथं कांदा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर, कढीपत्ता काही नव्हता माझ्याकडं. आणि मग ह्याला काही नाही, साधीशी आपली फोडणी आहे. तेल टाकायचं अगोदर कढईमध्ये आणि तेल टाकून त्याच्यामध्ये मी जिरे मोहरी टाकली. जिरे मोहरी चांगली आपली तडतडली की मग त्याच्यामध्ये कांदा सोडला. आणि ह्या कांदा ना आपल्याला छानपैकी ना लालसर होईपर्यंत चांगला ह्याला परतून घ्यायचा ह्या कांद्याला. तुम्ही एकदा हा ना हा चुरमा करून ट्राय करून बघा, खूप छान टेस्टी लागतो हा चुरमा. आणि एकतर कसं आहे, आपलं अन्नही वेस्ट जात नाही. अन्न वेस्ट करायला आमच्या घरात आम्हाला कुणालाच आवडत नाही. आणि मग हा कांदा छानपैकी लालसर परतून घेतला ना, त्याच्यामध्ये मग आपली ही हिरवी मिरची वाटलेली सोडली.
हिरवी मिरची मी सकाळीच थोडीशी ना भाजून घेतली होती आणि त्याच्यामध्ये लसूण टाकून जिरे टाकून वगैरे वाटून घेतलं होतं त्याला. तेच हिरवी मिरची मी ह्याच्यामध्ये सोडली आणि ह्याला छानपैकी परतून घेतलं. आणि आपले शेंगदाणे पण आपण ह्याच्यामध्ये टाकू शकतो. तसं आपले शेंगदाण्याचे जे मोठे मोठे काप करायचे आणि ते पण टाकलं ना ह्याच्यामध्ये तर एकदम म्हणजे उपम्यासारखं लागतं. आणि झालं परत हा जो चपातीचा चुरमा आहे ना केलेला तो कढईमध्ये सोडायचा आणि मीठ टाकलं आणि ह्याला छानपैकी मी परतून घेतलं. एकदम छान ह्याला व्यवस्थित पूर्ण हळद वगैरे चांगले मिक्स होईपर्यंत ह्याला छान परतून घेतलं. आणि सर्वात शेवटचं काम म्हणजे माझी कोथिंबीर. कोथिंबीर मला प्रत्येक ह्याला भरपूर आवडते अशी घालायला. कोथिंबीर जेवढी जास्त असेल तेवढं आपलं खूप छान टेस्टी बनतं.
मध्ये ठेवते कॅमेरा मोबाईल.
आणि इथं मी आता मुलींसाठी सर्व केलेली आहे. बघा हे दही आणि हा चुरमा.
श्रावणी रेडी झालं बघ. हां घ्या का? हां रेडी झालं दही आणि चुरमा.
वाव.
श्रावणीचा आणि आस्थाचा फेवरेट. आस्था तुला आणून देते हा.
आणि आम्ही इथं येथे सर्वच जणच चुरमा खाण्याचा आनंद घेत आहोत.
पाण्यात चिपका दिला मी काढलं काढलं
चुरमा हा खूप छान झाला होता. आस्थाची आणि श्रावणीची मला छानपैकी कमेंट आली याला.
मऊ लागला.
मुलांनी छान म्हणलं की आपलं जेवण बनवण्याचं सार्थक झालं असं वाटतं आपल्याला. आणि मग मी कपडे वगैरे पण एवढे धुतले होते ना, खूप सारे कपडे होते मला धुवायला. मुलींचे युनिफॉर्म हे ते खूप सारे कपडे मी गच्चीवर जाऊन परत वाळू घातले मी. आणि त्यानंतर आईना आणि मी थोड्याशा चकल्या करून घेतलेल्या आहेत, कारण थोडंसं फराळाचं मला बहिणीला द्यायचं आहे, त्याच्यामुळं आम्ही थोडे थोडे फराळाचे आयटम रोज करत आहोत. आणि मग माझा हा व्हिडिओ तुम्हाला आजचा कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा.
एकदम क्रिस्पी कुरकुरीत एकदम खुसखुशीत अशी झाली चकली.
व्हिडिओला लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि भेटूया परत अशाच आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.